मला तर कधी विचारत बी नाही खायला, एकटीच खात आहे. आणि इथे मी टिफिनला बनवले आहे वांग्याची भाजी, ती तुम्हाला दाखवते. आता आत्या नाही, खाली आहे बघा, म्हणून मी ब्लॉग शूट करते खाली. ऐ इकडं पाय, का बरं दौडला मयू? चिऊ, हे बघा, मयुरी आणि चिऊ रेडी आहे आणि ते फोन आले शाळेमधनं. आम्ही चाललो आता गंगेवर.
पाऊस चालू आहे, बाय.
सॉरी, पाण्यात गेलो आणि इकडं बसलो. अजून जोरात का. हॅलो गाईज, तर आता आम्ही घरी चाललो आहे, भेटूया घरी. बस स्टॉप आहे बरं का, खोलून ठेवलेले आहे बरं का. तिला म्हटलं होतं मी जेव्हा येईल ना तेव्हाच अभ्यास कर, पण नाही. Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इथे मयुरी नाश्ता करत आहे. मी आज बनवले आहे मयुरीला साबुदाण्याचे वडे. डीप फ्राय नाही केले, ते फक्त ऑइलमध्ये परतवले. खाता मयुरी, खाता खाताच करते. चाल, मला तर कधी विचारत बी नाही खायला, एकटीच खात. तर मयुरीचा आज उपवास आहे.
उपवास धरलाय.
मयुरीने आज उपवास दिला. मयुरी कारण शाळेत नव्हती गेली, मयुरीला ताप आलता. आणि इथे मयुरीला मी टिफिनला सुद्धा हेच देणार आहे. हे बघा, माझा पण उपवास आहे, माझ्या सासूचा पण उपवास आहे. मग आमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवली. इथे चहा मी गरम करून ठेवते. माझा चहा वगैरे पिऊन झाला, माझ्या मिस्टरांचा आणि हिचा चहा प्यायचा बाकी आहे. आणि इथे मी टिफिनला बनवले आहे वांग्याची भाजी, ती तुम्हाला दाखवते. आता आत्या नाही, खाली आहे बघा, म्हणून मी ब्लॉग शूट करते खाली, नाहीतर माझे जास्त करून ब्लॉग तर वरचेच राहतात. हे बघा, मसाला वांगी केली. थोडंसं थोडंसं नाही, भरपूर भरपूर जास्त ऑइल झालेलं आहे. आणि माझा उपवास आहे तेव्हा चांगली भाजी बनते माझ्याकडून अशी, नाही तर मी नाही, म्हणजे मी करते ना तर मग आमच्या हिशोबाने ना माझ्याकडून पाणी जास्तच होऊन जातं भाजीमध्ये, खूप रस्सा दिसतो, त्याच्यामुळे ना थोडी बिघडून जाते. आता ही चांगली झाली का नाही ते माझ्या मिस्टरच सांगत. मी बनवली कारण की माझा आणि आत्याचा उपवास आहे, मयुरीचा पण आज उपवास आहे. आज मयुरी हेच खाणार आहे. तर इथे पा मयुरी आता रेडी झाली आहे. हे बघा, मयू, चिऊ, हे बघा, मयुरी आणि चिऊ रेडी आहे. आणि इथे फोन पाहायचं काम चाललं आहे. त्यांची अजून रिक्षा आली नाही. 10:45 झाले नाही, 11:15 झाले, सॉरी. आता येईनच 5-10 मिनिटात रिक्षा, मग मयुरी जाईल. माझ्या डोक्याचा ताण नाही बिचारी, ती नसली ना मला करमत नाही, आणि ती असले तरी वैताग होतो. दोन्हीकडनं मी सॅटिस्फॅक्शन नाही मला. तर चला आता मला बाहेर जायचं, आत्यांच्या गोळ्या संपल्या आहेत, त्या गोळ्या आणायला. तर मी आता माझं आवरून घेते यार. माझी हालत कशी झाली, अवसान कसं झाला माझा. मी सगळं व्यवस्थित आवरते आणि जाऊन गोळ्या घेऊन येते पटकन. मयुरी गेल्यावर आम्ही जाऊ, तर भेटूया नंतर डायरेक्ट संध्याकाळी. आता मयुरी आल्यावरच भेटते मी तुम्हाला. हॅलो गाईज, तर मयुरीला मी आता घेऊन आले शाळेमधनं. आम्ही चाललो आता गंगेवर.
पाऊस चालू आहे.
वाव, किती भारी वाटतंय ना तिकडं.
हो.
हे बघा इथे आमच्या इथे काल परवा खूप पाणी होतं, आता पाणी कमी झालं.
इकडूनच जायचं.
नाही तर हे पण होतं तिथं. इथं यायचीच परमिशन नव्हती पहिले बात तर. हाय
कुठून जायचं?
मयुरी, सॉक्स वाले होईन, बुटा पण वाळणार नाही बरं का. नाही, आपण उद्या परवा वापिस येऊ वाटलं. हा, नको, सॉक्स बुटा बुटा नाही वाळणार ना मग. थांब, आम्ही जाऊन आलो पाण्यामध्ये. नाही, इथंच थांब. अरे रे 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 रे, मयुरीला यायचं रे. मयुरी, बुटा वाले होतील, नको. बिचारी मयुरी मला तिकडे. मयुरी, बाय बाय. चालले मी पाण्यात. हॅलो गाईज, तर आम्ही आता आंघोळ नाही, सॉरी, पाण्यात गेलो आणि इकडं बसलो. आता घरी जातो. मयुरी,
पाऊस येत आहे.
ए घाल लवकर चिव बुट. पाऊस चालू झाला बरं का. चला आता जोरात घाल. अजून जोरात घाल. हॅलो गाईज, तर आता आम्ही घरी चाललो आहे. भेटूया घरी. हॅलो गाईज, तर मी आता इथे स्वयंपाक करते. इथे आमच्या घरात न्यूज चालू म्हणून खूप जास्त आवाज येतो. संध्याकाळचे 7 वाजत आले, 7, 8:30, 8:30 वाजत आले. मी इथे मेथीची भाजी, इथे डाळ. चला, मी वरती जाते. मयुरी काय करते बघते. तर आमच्या घरात, खालच्या घरात ना टीव्ही चालू राहिली का असाच आवाज राहतो. फुल वॉल्यूम करून ठेवता यार हे लोक. यांना कमी आवाज ऐकू नाही येत. सॉरी, म्हणजे माझे मिस्टर आणि माझे सासू, त्यांनी कधी माझा व्हिडिओ पाहिला ना, म्हणजे तुला काय प्रॉब्लेम होते आमच्या आवाज वाढवल्याने. जाऊ द्या. पा, माझी पोरगी अभ्यास सोडून गायब, फरार फरार, सॉरी. आणि काहीच अभ्यास नसन केला ती. हे बघा, फक्त पेज खोलून ठेवलेले आहे बरं का. तिला म्हटलं होतं मी जेव्हा येईल ना तेव्हाच अभ्यास कर, पण नाही, तिला हुशारपणा करायची. तिला माहिती मी आल्यावर मग मी भरपूर अभ्यास देते. चला तर मग मी तिला बोलवते. कुठे गेली भाऊ आपण? खूप अंधार अंधार आहे. मयुरी, हे पाहिजे, आमच्या इथे दुकान आहे बाहेर आणि हे बाहेरच बस स्टॉप आहे बरं का, आमच्या दाराच्या एक्झॅक्ट बाहेर. म्हणजे आम्हाला कुठं गावाला जायचं ना तर आम्हाला जास्त त्रास नाही होत. आम्ही 2 मिनिटात पोहोचून जातो तिकडं गावाला. 2 मिनिटात नाही, इथून फक्त बस आम्हाला नाही भेटत टायमावर असं कधीच होत नाही की आम्हाला कुठं जायचं ना आम्हाला लगेच बस भेटली, नाही भेटत.
भूक लगी है.
तर बा इथे मयुरी आली.
मुझे भूख लगी है, भूख लगी है.
मैंने खाना बनाई अभी तक. तर चला, मी इथेच ब्लॉगचा एंड करते. मयुरी, अभ्यास करून घे. मी इथेच ब्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
लगी है.
तर बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चुप.
भूक.